सध्या पेरण्यांची धामधूम सुरू असताना व्यवस्थित पेरणी व्हावी, शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी कृषी विभागाच्या वतीने खंडाळी येथे कृषी संजीवनी पंधरवडा साजरा करण्यात आला आहे. दिनांक चोवीस रोजी सोमवारी खंडाळी येथे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी एम एम भारती, चंद्रकांत कुलमंटे, हनुमंत टोकले या कृषी अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी सोयाबीन, मका, कापूस पिकांविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर युरिया, नॅनो डीएपी, चार्जिंग फवारा योजना आणि गोगलगाय नियंत्रण संदर्भातही माहिती पुरवण्यात आली आहे. शेतमळ्या शेततळ्यांसाठी तीस जूनपर्यंत शेत शेतकऱ्यांनी ऑनलाईन करण्याचं आवाहन कृषी सहाय्यक विष्णू कलमे यांनी केलं आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विष्णू कलमे यांनी केले. या कार्यक्रमासाठी खंडाळी विभागातील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.